दरवर्षी आपण हा पुरस्कार देत असतो. त्या पुरस्काराचं स्व जे स्वरूप आहे ते म्हणजे पाची पोषक, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्यांची मूर्ती आणि अकरा हजार रुपयाचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप असतं. जे आपण आदरणीय बाबांना आता हे सन्मानपत्र देतोय त्यांचं असणारं ते परिचयपत्र आहे. त्या परिचयपत्राचं वाचन मी तो आपल्यासमोर करतोय. आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण चांगदेव महाराज म्हस्के सेडाळेकर, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधवया, या उक्तीप्रमाणे आदरणीय महाराजांनी जीवनभर भगवंताच्या भक्तीसाठी आणि धर्मकार्यासाठी जीवन खर्च केले. दहा जानेवारी एकोणीसशे एकोणतीस रोजी वडील श्री पाटीलबा लक्ष्मण म्हस्के, आई सौभाग्यवती सोनाबाई पाटीलबा म्हस्के यांच्या पोटी महाराजांचा जन्म झाला. लहानपणापासूनच आईवडिलांच्या संस्कारामुळे शालेय शिक्षण नसताना सुद्धा परमार्थ मार्गावरती आरूढ झाले. जीवन जगण्याचे संस्कार आईवडिलांकडून मिळाले. पुढे जाऊन एकोणीसशे साठ साली आदरणीय परमपूज्य श्री गुरु रघुनाथ महाराज उमरेकर यांची भेट झाली आणि जीवनात परमार्थाचा राजमार्ग सापडला. बाबांच्या कृपेने आदिनाथ भगवान, वृद्धेश्वर भगवान यांची भक्ती घडली. तसेच पंढरपूर, आळंदी, पैठण पायीवारी करत असताना दिंडीची जबाबदारीही बाबांनी सांभाळली. देव तारी तया मारील कोण या म्हणीप्रमाणे महाराजांवरती अनेक संकटे आली. त्यात सहा वेळेस सर्पदंश होऊन सुद्धा भगवंताने बाबांना सांभाळले. या सर्व प्रसंगामुळे भगवंताविषयीचा दृढ भाव अंतकरणामध्ये ठसवला आणि आता देह जावो अथवा राहू पांडुरंगी दृढ भावो अशी अवस्था महाराजांची झाली. पुढे जाऊन सौभाग्यवती सुलोचनाबाई बरोबर आणि बाबांचा विवाह झाला. प्रपंच आणि परमार्थांचा परमार्थ दोन्हींचा मेळ घालून महाराजांनी अविरतपणे खेडोपाडी गावोगावी जाऊन धर्माचा प्रचार प्रसार केला. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन या संत विचाराचा विचाराला सार्थ करत आजही महाराज हे कार्य करत आहेत. त्यांच्या या जीवन त्यांच्या या जीवन त्यांच्या जीवनात आदरणीय परमपूजनीय रघुनाथ महाराज उमरेकर, आदरणीय परमपूजनीय संत चरणरज श्री छगन महाराज मालुसरे, आदरणीय श्री मीराबाई मिरीकर, आदरणीय हरिभक्तीपरायण पंढरीनाथ महाराज उमरेकर, आदरणीय हरिभक्तीपरायण गोरक्षनाथ महाराज ढमाले अशा अनेक सत्पुरुषांचे संगत झाले. आदरणीय महाराजांच्या सर्व कार्याचा आढावा घेऊन आणि त्यांचे भगवत कार्य पाहून ज्या श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी भागवत धर्माची ध्वजा खांद्यावरती घेऊन संपूर्ण भारत भ्रमण केले. त्यांच्याच कृपेने श्री कृष्ण कृपांकित विकासानंदजी महाराज मिसाळ यांच्या संकल्पनेतून आज श्रीमद आद्य जगद्गुरु विश्वात्मक श्री वारकरी पीठ संत पंढरी यांच्या वतीने देण्यात येणारा श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्य वारकरी भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस आज वैशाख शुद्ध पंचमी शंकराचार्य जयंती शुक्रवार दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी संत पंढरी पिंपळगाव वाघा तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे आदरणीय परमपूजनीय संत चरण रज छगन महाराज मालुसरे बाळनाथगड बाबांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. आपले विनीत श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्य विश्वात्मक श्री वारकरी पीठ संत पंढरी पिंपळगाव वाघा तालुका जिल्हा अहिल्यानगर. दोन हजार पंचवीसचा श्रीमद.